सर्वांनी स्वागत या ठिकाणी करूया.
जवळेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जवळा नगरीमध्ये होऊ घातलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्याला लाभलेले सन्माननीय प्रशांत बापू पाटील, जामखेडचे ज्येष्ठ नेते, आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मधुकरआबा राळेभात, डबल महाराष्ट्र केसरी तथा सभापती अतुलभाऊ पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तात्याराम मते, बाजार समिती सभापती शरदराव कारले, आमचे मार्गदर्शक सन्माननीय वसंतराव पुंडे, त्याचबरोबर आदिनाथचे माजी संचालक विठ्ठल शिंदे, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राहुल बापू पाटील, पुरुषोत्तम बापू पाटील, उदयजी पवार, आबासाहेब ढवळे, रविदादा सुरवसे, सुशील नाना सरपंच जावळा आव्हाड, सरपंच जावळा प्रशांतजी शिंदे, सर उपसरपंच जावळा बापूराव ढवळे, सरपंच पिंपरखेड पांडुरंग उबाळे युवा नेते, त्याचबरोबर राहुलजी चोरगे, प्र प्रवीण मेहर, उमेश रोडे, लहू शिंदे सरपंच अरणगाव, राहुल पाटील, नितीन कोल्हे, एकनाथ हजारे, महेंद्र खत्रे, त्याचबरोबर अमोल हजारे, बाबा महानवर, डॉक्टर पांडुरंग हजारे, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पृथ्वीराज पाटील, पोत्रेचे सरपंच अंकुश शिंदे, त्याचबरोबर आमचे जेऊरचे सरपंच सन्माननीय राजाभाऊ गादी गादिया, उमेशजी सरडे, विभीषणजी खरात, त्याचबरोबर प्राध्यापक दुर्गुडे सर, आबासाहेब मारकड, दादासाहेब सरडे, या ठिकाणी उमेदवार असलेले आमचे दशरथ हजारे, वसंतजी अंबारे, रविकिरण फुके, देवानंद बागल, अमोलजी गाडगे, राहुलजी सावंत, डॉक्टर हरिदासजी केवारे, या पंचकृषीतून आलेले सर्व सन्माननीय विविध पदावरती काम करणारे मान्यवर, उपस्थित सर्व करमाळा आणि जवळा पंचक्रोशीतून आलेले सर्व शेतकरी बंधू आणि उपस्थित मित्रांनो, होऊ घातलेल्या आदि आदिनाथ संजीवनी पॅनेलच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक आपल्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी आपल्या पुढे विचार केलेले आहेत, विचार व्यक्त केलेले आहेत. मीही तुमच्या पुढं थोडक्यात विचार व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला जाणार आहे. मित्रांनो, आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा एकाहत्तर बहात्तरच्या दरम्यान स्थापन झाला. त्यावेळेस सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, देशभक्त नामदेवरावजी जगताप साहेब, कर्मवीर गोविंदबापू पाटील, माजी आमदार कैलासवासी रावसाहेब पाटील, त्याचबरोबर विनायक बापू गाडगे असे अनेक आमच्या तालुक्यातले सन्माननीय त्यावेळेचे नेते मंडळी यांनी एकत्र येऊन हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना स्थापन केला. आणि मग जवळजवळ आदिनाथ सहकारी साखर कारखाना एकोणनव्वद च्या दरम्यान त्या कारखान्याची मशिनरीची ऑर्डर दिली गेली आणि तिथून पुढं बांधकाम, त्याची उभारणी या सगळ्या गोष्टी होत गेल्या. आणि नंतर आदिनाथ सहकारी साखर कारखाना ज्याच्या ज्याच्या ताब्यामध्ये जाईल त्यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना व्यवस्थित चालवायचं सोडून प्रत्येकाने त्या कारखान्याचा स्वाहाकारच केला. ही आजपर्यंतची परिस्थिती मी स्वतः आणि माझ्या सहकाऱ्यांनी सुद्धा पाहिलेली. आणि मग हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना आज शेवटच्या घटका मोजतोय.
आणि म्हणून कुठेतरी या कारखान्याकडं मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी लक्ष द्यायचं ठरवलं. आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली आणि मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी पॅनल केला आणि आज तुमच्या पुढं मतं मागण्यासाठी मित्रांनो आम्ही आलेलो आहोत. खरं तर या जुन्या जाणत्या मंडळींनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी अनेक खस्ता खाल्ल्या, अनेक प्रयत्न केले, पण आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची उभारणी झालेली आणि म्हणून कुठेतरी हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना ऊर्जित अवस्थेत आला पाहिजे. त्याच्यामुळं हे आव्हान मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी पेलायचं ठरवलंय. वास्तविक पाहता पुढं काय होईल त्याचा विचार आम्ही करणार नाही. आमचं राजकीय <clears throat> अस्तित्व काय त्या कारखान्यामुळं कमी जास्त होईल याचा विचार करणार नाही, कारण कर्मवीर गोविंदबापू पाटलांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी आमच्या प्रपंचाचा सुद्धा <clears throat> मधोआबा विचार केला नाही वस्तुस्थिती. आणि म्हणून आज तालुक्यामध्ये अतिशय चांगली परिस्थिती आदिनाथच्या संदर्भामध्ये, आमच्या पॅनलच्या संदर्भामध्ये आमच्या पाठीमागं सर्वसामान्य सभासद उभा राहिलेला आहे. आणि मग <clears throat> ज्यावेळेस उमेदवाऱ्या द्यायच्या होत्या त्यावेळेस आम्ही असं काही लय सिरियस आबा घेतलं नाही आणि मग कोणाला विचारायची काय आवश्यकता आम्हाला वाटलीही नाही. या भागातल्या कोणी कोणी उमेदवाऱ्या भरल्या होत्या हेही आम्हाला माहिती नव्हतं. निवडणुकीच्या अगोदर दोन तीन दिवस आम्हाला ह्या गोष्टीची माहिती मिळाली आणि मग आमच्याकडं <clears throat> Hazare म्हणून हे जे उमेदवार आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट झाला. आम्ही जास्त काय खोलात गेलो नाही, आम्ही त्यांची उमेदवारी घेऊन टाकली. आम्हाला काय <clears throat> Shinde साहेबांनी ती उमेदवारी सुचवलेली नव्हती किंवा आम्ही आताचे आमदार सन्माननीय रोहित दादा यांना सुद्धा विचारलं नव्हतं की कोण उमेदवार घ्यायचा किंवा काय नाही. मग इकडचे गट तट आम्ही ह्याच्या खोलात गेलोच नाही खरं तर. आणि त्याच्यामुळं हे शिंदे साहेबांच्या जवळचे निघाले, त्यांचे सहकारी निघाले. आणि मग त्यांना असं वाटलं की आम्हाला न विचारता या सगळ्या गोष्टी केल्या, आमच्या विरोधातला उमेदवार सन्माननीय राम शिंदे साहेबांच्या विचाराने घेतला, असा त्यांचा गैरसमज झाला. पण तसं काहीच नाही. तुम्ही अजून शिंदे साहेबांना सुद्धा विचारू शकता. आणि मग त्याच्यामध्ये तेल वाटण्याचं काम तुम्ही म्हणला तसं आमच्यातला तुम्हाला सांगतो भांडा काय त्या ठिकाणी त्याला तेवढंच पाहिजे होतं, कारण पाठीमागच्या काळामध्ये त्याचं स्वप्न माझ्यामुळे भंग झालतं. पाठीमागच्या काळामध्ये ते एक वेळ ताबा घ्यायला आलते आणि मग आता एवढं सगळं झालेलं असताना ताबा घ्यायला आल्यानंतर मी सांगितलं की बाबा आम्ही चालवायला इथं सक्षम आहे, आमच्या वडिलांनी इथं गाम गाळला आहे, रात्रंदिवस त्या आदिनाथच्या पासोड्या दिल्लीपर्यंत वागवल्यात आणि तू इथं कशाला आला? आणि म्हणून त्याला काही मी थांबून दिलं नाही. त्याचे दापाच ते बॉडीगार्ड परत राहायच्या दृष्टीने चालते ते गाद्या बिद्या इकडं तिकडं घेऊन दोन चार त्या ट्रॅक्स भरून काय. आणि मग मी तिथं गेल्यानंतर ते म्हणलं जातोय का कसं का काय करावं लागेल अजून दुसरं काय. आणि मग आम आमचे बी काय दोन चार तिथं चिटाकलेले होते, ते म्हणले बाबा तू इथनं पाठदिशी जा, नाही तर काही खरं नाही. मग आता कांद्याला बिस्मिल्ला म्हणायची काही गरजच नाही पडत ना, त्याच्यामुळे त्यांनी त्याचा त्याचा रंगजोग बांधला आणि ती तिथनं निघून गेला. निघून गेल्यानंतर त्याला थोडी आज बी सल आहे त्या कारखान्याच्या संदर्भात की बाबा माझ्या ताब्यात कारखानाला असता मी पुन्हा इथं तुम्हाला सांगतो आमदारकीला आलो असतो. मग आम्ही काय तुम्हाला सांगतो कुठं म्हशी राखायला जायचं होतं काय याला तिथं, म्हणजे ही वस्तू तिथे. आणि मग ह्या त्या त्याची जास्त तुम्हाला सांगतो धडपड त्याच्यासाठी होती. आणि मग पुन्हा मग हे तिथं जवळ असल्यामुळे वरच्यावर दादांना काय वेगळ्या वेगळ्या काय क्लुप्त्या आमच्याबद्दल सांगितलं असेल, त्यांचं गैरसमज झालं. परत आता विधानसभेला ज्या टायमाला लोकसभेच्या लोकसभेच्या टायमाला सन्माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब हे अकलूजला मोहिते पाटलांच्या त्या ठिकाणी ह्याच्या संदर्भामध्ये आले होते, लोकसभेला उमेदवारी कोणाला द्यायची काय. आता आम्ही मोहिते पाटलांपाशीच असतो म्हणून आमचंही त्या ठिकाणी जाणं.